Smart Ahmednagar News.
वादळामुळे निमसाखर येथील रणमोडे वस्ती येथे अतोनात नुकसान. तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. रविवार एकोणीस पाच दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता सोसाट्याचा वारा आला आणि रणमोडे वस्तीतील अनेक झाडांची पडझड झाली. सौर ऊर्जेचे प्लांट उद्ध्वस्त झाले. कोणाचे घराचे छत उडून गेले तर कोणाचे शेड संपूर्ण उद्ध्वस्त झाले. अनेक गाड्या उलथून पडल्या आणि विजेचे खांब पडले. श्री नारायण लक्ष्मण रणमोडे यांचे शेड सर्व उलथून पडले. तसेच श्री नानासाहेब सर्जेराव रणमोडे यांचा व दत्तात्रय यशवंत सूर्यवंशी यांचा सौर ऊर्जेचा प्लांट प्लांटच्या सर्व प्लेटा अस्वस्थ झाल्या. शंभर मीटरवरती प्लेटा जाऊन पडल्या आणि उलथून पडल्या. ईश्वराची कृपा म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही, तरी प्रशासनाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करावे अशी रणमोडे वस्तीवरील ग्रामस्थांची मागणी आहे.